घर सांभाळताना घरात घ्यावे लागणारे अनेक निर्णय, मुलांच्या डब्यापासून ते घरातल्या वृद्धांच्या आजारपणापर्यंत अंगावर असणाऱ्या सगळ्या जबाबदाऱ्या आणि वेळोवेळी त्याचे घ्यावे लागणारे निर्णय. जर स्त्री बाहेर जात असेल तर त्या कामावरचे अनेक प्रश्न आणि त्यांच्या संबंधित असणारे निर्णय, असे अनेक प्रश्न आणि त्यांचे रोजच्या रोज शोधावी लागणारी उत्तरं, यामुळे बायकांचा मेंदू थकून जातो. decision fatigue म्हणतात त्याला. आणि मग मला आता काही सुचेनासच झालं आहे, माझं डोकंच काम करत नाही, अशी वाक्य त्यांच्या तोंडी येऊ लागतात. अशा वेळेला ही आळशी झाली आहे, हिला हल्ली सारखाच कंटाळा येतो, असं न म्हणता त्यांच्या अंगावर असणारी जबाबदारी घरातल्या इतरांनी थोडी वाटून घ्यावी. म्हणजे त्यांना असणाऱ्या स्ट्रेसची थोडीफार तरी कल्पना बाकीच्यांना येईल आणि त्या स्त्रीला थोडा आराम मिळेल, दिलासा मिळेल.